जीचा फोन आला की आम्ही अ, पलावा पुलाची जी अ, उद्घाटनाची जी तारीख दिली होती एकतीस मे, तर ती काय पलावा पूल चालू तर होत नाही, आम्ही पाहणी करायला येतो, तुम्ही याल का? म्हटलं आमची एक मिटिंग आहे, अ, नक्की येऊ आम्ही. त्या अनुषंगाने आज आलेलो आहे. इथे जरी या पलावा पुलाची आम्ही पाहणी करायला आलो असो, हा पूल निवडणुकीच्या काही दिवस आधी शंभर टक्के तयार होईल ही आम्हाला खात्री. परंतु हा पूल चालू झाला तरी पुढचे प्रश्न सुटणार नाही आहेत, ट्रॅफिक अजून होणार आहे. इथे दोन पुलांचं काम चालू आहे, दुसऱ्या पुलाचा अजून काय पायपोच नाही आहे कशात. तिथे प पलावा जंक्शनला जे अनधिकृत बांधकाम आहेत त्याच्यावर पिलर आलेले आहेत आणि तेवढा भाग पण मला वाटतं तो तसाच ठेवलेला आहे त्यांनी. त्यामुळे तो पूल जोपर्यंत होत नाही तोपर्यंत इथला काय प्रश्न सुटणार नाही आहे. तो पूल झाल्यावर पण याच्या पुढची जी लँड ॲक्विजिशन आहे ती झालेली नाही आहे, तिचे पैसे दिलेले नाही आहेत. त्यामुळे हे पूल होतील, हे फक्त यांचे टेंडर पुरते किंवा असे दिसायला होतील, याच्याने दिलासा किती मिळेल याबाबत आम्ही अजून तरी साशंक आहे. परंतु घेतलेलं काम कसं तरी एकदा पुरं होऊ देत, पुढच्या अडचणी काय आल्या कशा सोडवायच्या ते एकत्र बसून किंवा आमचे विचार जर ऐकले तर आम्ही त्यालाही मदत करायला तयार आहे. परंतु हा पूल निवडणुकीच्या पंधरा दिवस आधी चालू झाला येत्या महापालिकेच्या, तरी हा प्रश्न इथला सुटणार नाही, याच्यावर आम्ही ठाम आहोत.
आंदोलनामध्ये आपण पैसे दाखवलेले आहेत काय?
त्यांना कमी पडले असेल तर म्हटलं या घ्यायला. हे जिपेची शिवसेनेचे जे सगळे गाजर वगैरे घेऊन आलेले आहेत, मला आता गाजर दाखवा. यांना गाजर काय, लोकांना त्यांनी गाजर दाखवलं, लाडकी बहीण योजना वगैरे आणून आणि मतं घेऊन गेलेत. निर्लज्ज झालेले आहे ते. यांना फक्त टक्केवारीचा पैसा पाहिजे असतो. इथला या पुलाचा जो कॉन्ट्रॅक्टर आहे ठेकेदार, त्याला अजून तीन पुलांचं काम आहे, दिव्याचा पूल आहे, अजून एक पूल आहे. असा एवढा मोठा काय तो कॉन्ट्रॅक्टर दिसत नाही कामाची क्वालिटी बघून. तुम्ही बघाल कालच माननीय सुप्रीम कोर्टाने पण ताशेरे ओढलेले आहेत. जो घोडबंदर रोडचा जो टनेल होता, चौदा हजार कोटीचा काय तर रस्ता होता, त्याचा टेंडर त्यांनी परत फेरनिविदा काढायला सांगितले. का तर एल एन टीने तो त्याची बोली तीन हजार कोटी कमी लावली होती. तीन हजार कोटी आमच्या के डी एम सीचा एका वर्षाचा बजेट नाही आहे. तर काय किती पैसा खायचा, किती भ्रष्टाचार करायचा, याला काही लिमिट आहे ना. म्हणून त्या नोटा दाखवल्या, त्यांना कमी पडल्या असेल म्हणून घ्या, ते काही येणार नाही त्यांना, ह्याच्याने काय फरक पडतो.
आश्वासन सर्वसामान्य माणसांना सत्ताधारी पक्षातले लोक देत होते. आज एकतीस तारखेचं त्यांनी उद्घाटन करणार असं आश्वासन दिलं होतं. आम्ही बघायला आलो होतो एकतीस तारखेला उद्घाटन होत आहे का नाही. मग राजू पाटील साहेब इथले स्थानिक मनसेचे आणि मनसेचे महाराष्ट्राचे नेते यांना आम्ही फोन केला की साहेब आम्ही या पलावा पुलासाठी आंदोलन करतोय, तुम्ही हे सामील व्हा. आणि आम्हाला आनंद होतो की मनसेचे सर्व पदाधिकारी आणि राजू शेठ इथे या आंदोलनामध्ये सहभागी झाले. आता एकत्रित मिळून सत्ताधारी पक्षाच्या लोकांना जाब विचारण्याचं काम आम्ही करतोय. आपण बघत असाल त्या पलावा पुलाचं अर्धवट काम असताना सारखं वारंवार तारखांवर तारखा देऊन जनतेची फसवणूक करून त्यांची फक्त मतं लाटण्याचं काम सत्ताधारी पक्षाचे लोक करतायत. त्याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही इथे उपस्थित झालेलो आहे आणि आम्ही सगळे एकत्रित इथे आंदोलन करतो.
राज्यात मनसे टाक
चित्र दिसलं तर आम्हाला आनंदच होईल, परंतु ह्याचा निर्णय आमचे पक्षप्रमुख दोघांचे दोन्ही पक्षप्रमुख घेतील आणि पुढे जर असं झालं तर आम्हाला आनंदच होईल कार्यकर्ता म्हणून.